हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि आजही आज आम्हीही भरपूर आनंदात सोबत भरपूर एक्सायटेड आहोत, कारण आज आम्ही जात आहोत यात्रेला. आमच्या गावाकडे ना एक मस्त मोठी यात्रा भरते. आरोहीचे पप्पा लहानपणापासून त्या यात्रेला जातात आणि आवडीने ना, म्हणजे या ही यात्रा असली ना ते इतके जास्त एक्सायटेड होतात, अगदी लहान मुलांसारखे. म्हणजे वर्ष संपलं की त्यांचं चालू होऊन जातं कॅलेंडर शोधणं की दिग्रसची यात्रा कधी आहे ते. आणि म्हणजे आरू पिहूपेक्षाही त्यांचीच एक्साइटमेंट जी आहे खूप जास्त असते. आणि चला आता आम्ही पोहोचत आहोत वाडेगावजवळ. आणि वाडेगावपासनं बघा इथनं आतमध्ये टर्न घेतला की आमचं गाव येतं तामशी. आणि ही आहे आरोहीच्या पप्पांची शाळा. आणि ना माणूस कितीही मोठा का होऊ देत ना, कितीही वय वाढू देत, पण शाळेचं कौतुक अगदी लहानपणी असतं ना, अगदी तसंच असतं आखरीपर्यंत माणसाला. सो इथे खूप एक्सायटेड होऊन मुलांना जे आहे स्वतःची शाळा सांगत दाखवत होते, गमती जमती सांगत होते. आणि फायनली ही इथे आहे मी. म्हणजे सनस्क्रीनचे दोन तीन कोट लावूनही असं रुमालाने पूर्ण स्वतःला बांधून घेतलेलं आहे, कारण विदर्भाचं ऊन ना, म्हणजे जो विदर्भात राहतो त्यालाच माहीत आहे, अगदी करपवूनच टाकतं, इतकं भयंकर ऊन. तसं बघितलं ना सकाळचे फक्त साडे दहा वाजलेत, भयंकर ऊन तापत होतं आणि रस्त्याने तुम्हाला दिसतही असेल किती जास्त गर्दी. फायनली आम्ही येऊन पोचलो आमच्या डेस्टिनेशनला, दिग्रजला. आणि भली मोठी यात्रा भरली होती बरं का यावर्षी पण. पण आता उन्हात दिवसभर कसं होईल काय होईल खरंच म्हणजे माहीत नाही, पण मज्जाच करू आम्ही यात्रेत, कारण मुलं खूप एक्सायटेड आहेत. पुन्हा माझी पूर्ण फॅमिली जी आहे आलेले आहेत, म्हणजे माझ्या दोन्ही जावा, त्यांची मुलं वगैरे वगैरे सर्व. सो मजा तर येणारच आहे. सो आम्ही सर्वात आधी ठरवलं की दर्शन घेऊयात, नंतर जे आहे पालीवर जाऊ. सो त्यासाठी याला ना, हे माझ्या हातात तुम्हाला दिसतंय ना, याला खास खजूर का खांड खजूर असं समथिंग काहीतरी म्हणतात. त्यामुळे मुलांना म्हणजे जे काही बिमारी वगैरे काही असतं ना ते होत नाही म्हणतात देवाला वाहिलं तर. सो माझ्या सासूबाईंनी घरून निघताना दोन दोन तीन तीनदा सांगितलं होतं ते घ्यायचं आणि वाहायचंच. सो त्यांच्या आज्ञेचा मान ठेवून शेवटी फायनली मी ते घेतलं. आरोजी पप्पा नाहीच म्हणत होते, कारण गर्दीत आतमध्ये जाताच येत नाही, इतकी भयंकर गर्दी होती इथे. सो तरी मी घेतलं, म्हटलं बाहेरच वाहू आपण. आणि बघा मंदिर असं काहीसं दिसतं, खूपच सुंदर मंदिर आहे. पूर्ण मंदिरावर काचेचीच डिझाईन आहे, म्हणजे आपण मोझॅक आर्ट किंवा मग लिप्पन आर्ट वगैरे म्हणतो ना, पाहतो ना, अगदी त्या टाईपचं. छोटे छोटे काच एकमेकांमध्ये गुंफून काय सुंदर असं मंदिर डेकोरेट केलेलं आहे. गर्दी भयंकर होती, अगदी लोटालोटीच होती. नाही तर मी ना तुम्हाला मस्त असं व्यवस्थित दाखवलं असतं, पण म्हणजे कॅमेरा धरायलाही जागा नव्हती, अगदी ढकलल्यात जात होती मी. कसं बसं दर्शन घेतलं.
कसं बसं बाहेर आलो तर बाहेर बघा हे दादा इतकी छान बासुरी वाजवत होते. कोणती टोन आहे तुम्ही ओळखली असेल कमेंट करून नक्की सांगाल मला. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या पालीच्या शोधात. ॲक्च्युली इथे ना लोकं सात दिवसापासनं अशा पाली ठोकून राहतात आणि त्याला धरणं बसणं असे म्हणतात. अगदीच शंभर दोनशेच्या वर पाली असतील बरं का, इथं भरपूर लोकांची श्रद्धा आहे. सो सात दिवस ते इथेच राहतात दिवस रात्र, आणि आठव्या दिवशी जो आहे हा कार्यक्रम असतो यात्रेचा मोठा, त्या दिवशी रोडगे वगैरे बनवले जातात. आमच्या घरचं कोणीच इथे रो म्हणजे धरणं बसायला आलं नव्हतं, मात्र आज रोडग्यांचा कार्यक्रम होता आणि उन्हामुळे जे आहे अशी पाल वगैरे केली होती. सो वांग्याची भाजी आणि रोडगे तयार झालेत. वरण भात ताईंनी घरूच घरूनच बनवून आणला होता. सो दिवा रोडगा वगैरे आणि दिवे वगैरे घेऊन आम्ही फायनली पुन्हा जे आहे मंदिरात आलो आणि इथे बाहेरच अशी जी आहे व्यवस्था करण्यात आलेली होती. म्हणजे मंदिरात भरपूर गर्दी असते तर तिथे प्रत्येकजण नैवेद्य नाही वाहू शकत. सो सो बाहेरच्या साईडला एक छोटंसं मंदिर आहे, तिथे जे आहे सर्वजण दिवा रोडग्याचा जो आहे नैवेद्य देवाला अर्पण करत होते. त्यानंतर पुन्हा आम्ही तिघींनी ठरवलं एकदाचं की जाऊ दर्शन घेऊच आपण यावर्षी, कारण दरवर्षीच आम्ही दर्शन नाही घेऊ शकत. पण गर्दी पाहून शेवटी आम्ही तो विचार जो आहे तिथेच म्हणजे थांबवला. आणि त्यानंतर बघा इथे आलोत. इथे ना असा दोर दोन लोकांनी धरलेला आहे आणि अशी मान्यता आहे का त्या दोरी खालून आपण पाचदा जे आहे काय म्हणतो त्याला प्रदक्षिणा मारल्यात तर आपल्याला जे काही रोग रा रोग बाधा असेल, काही असेल, बिमारी असतील तर त्या पूर्णतः नष्ट होतात, असा इथल्या लोकांचा विश्वास आहे. सो मीही जे आहे त्या दोरी खालून जे आहे दोरी म्हणजे फेऱ्या मारल्यात आणि त्याला ना काहीतरी वेगळंच नाव आहे बरं का. आणि मी तेव्हा लर्न केलं होतं, अगदी पिटपॅट लर्न केलं होतं, कारण मला तुमच्यासोबतही शेअर करायचं होतं त्या पद्धतीबद्दल, त्या प्रथेबद्दल. पण फायनली आता मी ती विसरलेली आहे. सो तिथे आवारात गुळाचा प्रसाद वाटला जातो. सो गुळाचा प्रसाद घेतला आणि पुन्हा आलो आमच्या पालीकडे. तोपर्यंत जी काही पुरुष मंडळी होती त्यांनी रोडगे वगैरे तयार करून बाहेर काढून ठेवले होते आणि ती ना रोडग्यांना राख माती वगैरे लागलेली असते. सो असं पोत्यात घेऊन ती ना अशी घुसळत असतात, हां घुसळतच म्हणतात बहुतेक, म्हणजे काय तर त्याची राख वगैरे आपल्याला काढायची असते. सो ती सर्व काढली आणि त्यानंतर आता मुलं बसलेली आहेत जेवायला, कारण देवाला नैवेद्य दिल्याशिवाय कोणालाच जेवायला मिळत नाही. आम्ही देवाला नैवेद्य देऊन आलो. सो आता सर्वजणांना म्हणजे जेवायची परमिशन असते. सो रोडगे तसे तर हातानेच तोडत असतात, पण माझ्याच्याने काही तुटत नव्हते. सो फायनली मी जे आहे अशी पावशी घेतली आणि त्यानेच कापले आणि यानेच व्यवस्थित कापल्याही जातात बरं का. आणि कोणाला नरम रोडगे हवे असतात, कोणाला कडक हवे असतात, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार निवडीनुसार त्यांच्या फरमाईश चालू होत्या. आणि तेच जे आहे इथे आम्ही सर्वांना वाढत होतो. सर्वात आधी मुलं बसलेत जेवायला आणि त्यानंतर लगेचच जे आहे आम्ही बायकाही जेवायला बसलोत.
माणसांचं कसं कोणी बाहेर गेलेलं होतं, कोणी कुठे कोणी कुठे, सो ते बोलले नाही सर्व एकत्र आल्यानंतरच आम्ही जेवण करू, तुम्ही जेवून घ्या. सो मग आम्ही जेवायला बसलोत आणि खरंच स्वयंपाक इतका छान झाला होता. वरण भात तर ताईंनी घरून बनवून आणला होता, पण वांग्याची भाजी मस्त तिथे चूल मांडली होती त्यावर केली. आणि रोडगे तर असं जमिनीत गड्डा करून वगैरे गौऱ्या वगैरे रचून केल्या जातात. सो रोडगेही तिथेच केले. आणि इथे ना म्हणजे सर्वांचेच जे आहे रोडग्यांचाच बेत असतो. आणि खरंच रोडगे खायची खरी मजा तर अशी यात्रेतच येते. मस्त जेवणावर ताव मारला आणि लगेचच जे आहे पुन्हा जे आहे यात्रा फिरण्यासाठी आलो. आणि मुलांची एक्साइटमेंट बघा किती आहे ते. मुलांनी जेवणही व्यवस्थित केलं नाही, घाईघाईत जेवले, कारण त्यांना यात्रेत म्हणजे यायचं असतं ते फक्त या पाळण्यांसाठी. आणि आम्ही सर्वजण म्हणजे विथ फॅमिली जे आहे पाळण्यात बसण्यासाठी आलोत. आणि सर्वात आधी ना सर्वात मोठा जो आकाशी पाळणा होता तो सिलेक्ट केला आम्ही. आरोहीचे पप्पा खरं तर खूप घाबरट आहेत, त्यांना म्हणजे भीती वाटते उंचावर वगैरे असं आकाश पाळण्याची, पण त्यांनाही आम्ही अगदी जबरदस्तीने जे आहे रेडी केलं आणि घेऊन आलोत. तरी पाळण्यात बसल्यावरही जे आहे त्यांचं काकू काकू चालूच होतं, नाही मला बसायचंच नाही, असं नाही तसं नाही तसं नाही. पण फायनली पिहू काय बोलला की पप्पा मला भीती नाही वाटत, तुम्हाला भीती वाटते, तुम्हाला भीती वाटली ना तुम्ही माझा हात घट्ट पकडायला. आणि मग त्यांना हसायला आलं आणि ते बसायला रेडी झालेत. आणि बघा उंचावरून सर्व पाली ह्या अशा काही दिसत होत्या. आणि आरू पिहू मात्र फारच खुश होत्या आणि डान्स वगैरे सर्व काही त्यांचं चालू होतं, फक्त भीत होते ते त्यांचे पप्पा. आणि एकदा का म्हणजे आकाशी पाळणा चालू झाला की मग मात्र मज्जाच मजा असते. आम्ही भरपूर आरडाओरड केली, म्हणजे वर्षभरात जितकं मी बोलत नाही ना किंवा जितकी आरडाओरड करत नाही तितकं जे आहे या एका दिवसात केल्या जाते. अगदी गळा बसला ना तरी चालतो, पण आमची मस्ती आरडाओरड जी आहे चालूच होती. आकाशी पाळण्यानंतर सेकंड म्हणजे फेवरेट पाळणा असतो तो म्हणजे ब्रेक डान्स. यामध्ये सुद्धा भरपूर मजा येते. आणि पिहूची एक्साइटमेंट बघा तुम्ही, म्हणजे आम्ही सर्व मागेच पण एकटाच येऊन बसला आणि त्याचं म्हणणं होतं मम्मा तू आणि मीच बसू. त्याला गर्दीही नको असते कारण त्याला छान मस्ती आणि एन्जॉयमेंट करायचं असतं. आणि ते तुम्हाला दिसतच आहे, कारण म्हणजे त्याला ना आज दिवसभर त्याने फक्त आणि फक्त डान्सच केला. भीती वाटत नव्हती, पण इतक्या फास्ट फिरतो आणि कधी कुठनं टर्न घेईल हे काहीही माहीत नसतं. त्यामुळे ना म्हणजे कधी कधी जरा भीती वाटते किंवा म्हणजे मजा तर फारच येते. सो ब्रेक डान्सही आम्ही खूप जास्त एन्जॉय केला आणि सर्व फॅमिलीसोबत असली ना खरंच खूप मजा येते. आणि यात्रा म्हटली ना भरपूर लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात बघा. आता मुलांना ना म्हणजे एंटरटेनमेंटसाठी भरपूर अशा गोष्टी आहेत. वॉटर पार्क म्हणा, पार्क म्हणा, अम्युजमेंट पार्क, पुन्हा वेगवेग ॲडव्हेंचर पार्क, म्युझियम, भरपूर गोष्टी आहेत. पण आपल्या लहानपणी ना ह्या गोष्टी होत्या, पण फार कमी होत्या किंवा ना इतक्या एक्सप्लोअर केल्या जात नव्हत्या, इतकं आपण फिरत नव्हतो. सो आपल्यासाठी तर म्हणजे यात्रा म्हणजेच एक पर्वणी असायची आणि त्याच आठवणी ज्या आहेत असं यात्रेत आलं ना पुन्हा पुन्हा जाग्या होतात, अगदी म्हणजे लहान झाल्यासारखं वाटतं. आणि ना त्या ज्या आठवणी आहेत, त्या ज्या फिलिंग्स आहेत, त्या सर्व मला माझ्या मुलांसोबत शेअर करायचे असतात. त्यांना ना हे सर्व अनुभव मला द्यायचे असतात. म्हणून दरवर्षी जे आहे आम्ही दिग्रसच्या यात्रेमध्ये येतो म्हणजे येतोच. तसं आमच्या पारसलाही यात्रा भरते काही दिवसांनी, पण या यात्रेची मजा काही वेगळीच असते, कारण आरोहीचे पप्पा लहानपणापासून या यात्रेत येत आलेले आहेत, त्यामुळे त्यांना या यात्रेचं जरा जास्तच कौतुक आहे. सो पूर्ण यात्रा म्हणजे यात्रेत फिरताना ते मुलांना ना त्यांच्या आठवणी सांगतात किंवा त्यांना किती पैसे मिळायचे, कसे रडून रडून पैसे मागायचे, असं तसं तसं, आणि भरपूर मजा येते. आम्हीही भरपूर मजा केली. खूप सारे वेगवेगळे जे फूडचे स्टॉल आहेत तेही लागलेले असतात, पण ना इतकी धूळ असते, अगदी हातपाय, चेहरा, केस, इव्हन डोळ्यांच्या पापण्यासुद्धा अशा धुळीने माखलेल्या असतात. सो विचार येतो डोक्यात की म्हणजे हे अन्नपदार्थांवर किती धूळ बसली असेल. आणि म्हणजे इच्छा झाली ना तरी आम्ही ते खात नाही. इच्छा तर होतेच, कारण सर्वीकडे मस्त गरम गरम आणि इतका सर्व सुगंध दरवळलेला असतो ना सर्वीकडे. कुठनं गरमागरम भजेचा वा भज्यांचा वास येतो, कुठनं वडे चालू असतात, कुठे जिलेबी तर कुठे काय, भरपूर मस्त असते. पण आम्ही पूर्णतः मनावर कंट्रोल ठेवून काहीही खात नाही. आणि आता आम्ही आलेले आहोत ड्रॅगनमध्ये. ड्रॅगनमध्ये पण भरपूर मजा केली आणि यात्रेत आलो आणि असा भोंगा घेतला नाही असं तर कधी होणारच नाही. सो असा भोंगा घेतला आणि यात्रे यात्राभर प्रत्येकजण जे आहे असं वाजवत फिरलो. समोरचा व्यक्ती कितीही इरिटेट झाला तरी असे भोंगे तुम्हाला यात्राभर जे आहेत वाजवताना मुलं दिसतीलच. त्यानंतर जे आहे म्हणजे इतर अन्नपदार्थ नाही घेतलेत, पण ह्या ज्या रेवड्या आहेत ना त्या फक्त आणि फक्त यात्रेतच मिळतात आणि त्याची चवही खूप छान असते. सो शेवटी जे आहे आम्ही काहीही नाही खाल्लं, पण रेवड्या मात्र घेतल्याच. आणि त्यानंतर म्हणजे इथे ना असे दोन तीन वेगवेगळे भाग के करण्यात आलेले आलेले होते. एका साईडनं फक्त पाळणे होते आणि एका साईडनं जे आहे ह्या छान म्हणजे भरपूर स्टॉल लागलेले होते. तिथे वेगवेगळ्या प्रकारची खेळणी, होम डेकोरेशन, ज्वेलरी, फ्लॉवर्स, माठ, इतके छान छान माठ विकायला होते. भरपूर काही होतं, पण आम्ही काही जास्त घेतलं नाही. मुलांनी खेळणे वगैरे तेवढी घेतली. आणि म्हणजे तिथे रंगीत गोला दिसला आणि मग मात्र मुलांचा हट्ट चालू झाला. आतापर्यंत अनेक पदार्थ दिसले पण त्यांनी काही हट्ट केला नाही, सो आम्ही घेऊनही दिले नाहीत. पण गोला दिसल्यावर पिहू आणि आरोही दोघीही हट दोघेही हट्ट करायला लागले. आणि खरं सांगू का, मलाही गोला फार आवडतो, त्यामुळे मीही म्हणजे हो नाही काहीच केलं नाही, फक्त आरोहीच्या पप्पांकडे बघितलं. सो त्यांना कळलं की हिचीही इच्छा आहे. सो आम्ही सर्वांनी मग गोला एन्जॉय केला. त्यानंतर जाता जाता पुन्हा जे आहे जे काही आमचे राहिले होते पाळणे खेळायचे, जशी ही ट्रेन आहे आणि बरेचसे एक दोन सो तेही एन्जॉय केले. आणि आता जसं जसं अंधार पडायला लागला होता ना तशी तशी गर्दी भयंकर वाढत होती. गर्दी आधीही होती पण रात्री तर पाय ठेवायलाही जागा नव्हती. पण इतकं सुंदर दिसत होतं ना सर्व काही, सोडून घरी यावंसं वाटतच नव्हतं. पण फायनली जे आहे पुन्हा एकदा आमच्या पालीत आलोत. पुन्हा एकदा पाणी वगैरे पिऊन सर्वांच्या भेटी घेतल्यात आणि फायनली इच्छा नसताना जे आहे आम्ही आमच्या यात्रेला टाटा बाय बाय करून पोहोचलोत घरी. आणि चला बघा काय अवस्था झालेली आहे यात्रेत ती. चेहरा तर असा काळवंडला आणि सर्व धूर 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 धूर, केसही तसेच, कपडेही तसेच, चेहराही तसाच. चला आता आधी आंघोळ करते आणि नंतर तुम्हाला भेटते. सो आंघोळ झाली माझी करून, आता मुलांची करून दिली आधी, त्यानंतर मी आंघोळ केली. आणि आता मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. मागं तुम्हाला दिसतच असेल पसाराच पसारा ओट्यावर. सकाळी दहा वाजता घरून निघाली मी, पण त्यापूर्वी मी आईंसाठी स्वयंपाक, भांडे, ओटा क्लीन करून, झाडून पुसून सर्व कामं करून निघाली. पण तरी घरी आली तर घर तसंच आणि फ्रीजची तर त्याहून बेकार कंडिशन आहे. आजचा शुक्रवार होता, दिग्रजला जायच्या आधी हे बाजार घेऊन आले होते आणि आईंना मी एवढंच म्हटलं की फक्त बाजारनं व्यवस्थित फक्त झाकून वगैरे ठेवा किंवा धुवून वगैरे ठेवा. पण आईने असा पूर्ण फ्रीजभर पसरून ठेवला आणि माझी फ्रीजची कंडिशन म्हणजे पाहण्यासारखी नव्हती.
पण चला, चुकी ही माझीच आहे. मी त्यांना काम सांगितलं आणि आपलं काम आपण जेव्हा दुसऱ्यांवर ढकलतो तेव्हा त्याच्या चार पट चार पाच पट काम जे आहे म्हणजे एक्स्ट्राचं आपल्याला करावंच लागतं. आणि म्हणजे चुकांमधून आपण शिकत असतो. आता ही चूक मी पुन्हा नाही करणार का. चला मग आता फ्रीज जे आहे ते उद्याच क्लीन होईल, कारण आता म्हणजे बिलकुलच कॅपॅसिटी नाही आहे, भरपूर थकलेली आहे. सो चला फ्रेंड्स, आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.